बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
इन्सुली गावामधून बांदा गावासाठी जाणाऱ्या मुख्य विद्युत प्रवाहाची लाईन दोरीच्या भरवशावरती आहे. यामुळे ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. 4 दिवसात खांबांची दुरुस्ती करून दोरी न हटवल्यास दोरी कापून टाकू असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. इन्सुली गावातील विद्युत लोखंडी पोल गंजलेला असून मागच्या 5 महिन्यांपासून मुख्य वाहिनीचे खांब दोरीच्या सहाय्याने बांधून ठेवण्यात आले असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. येत्या 20 फेब्रुवारीपर्यंत त्या खांबांची दुरुस्ती न केल्यास आधारासाठी बांधलेली दोरी कापून टाकण्यात येईल व पुढील सर्व घटनेस विद्युत महावितरण कंपनी जबाबदार राहील असा इशारा येथील ग्रामस्थांनी दिला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.